स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं काढण्यात येणाऱ्या कडकनाथ संघर्ष यात्राला SANGLI मध्ये पोलिसांनी रोखलेलं आहे. जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांच्यासह पंचवीसहून अधिक कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. भाजप आणि रयत क्रांती संघटनेच्या वतीने कृषी कायद्या समर्थनात माजी कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत आणि भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली चोवीस तारखेपासून SANGLI तून चार दिवसांची किसान आत्मनिर्भर यात्रा सुरू आहे. सत्तावीस रोजी इस्लामपूर या ठिकाणी माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत या यात्रेचा समारोप होणार आहे. याच पार्श्वभूमीवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून या यात्रेच्या विरोधात कडकनाथ संघर्ष यात्रा काढण्याच्या घोषणा करण्यात आल्या होत्या आणि शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी कडकनाथ चौकशी, कोंबडी घोटाळा प्रकरणासंबंधित चौकशी आणि कडक कारवाई करण्याच्या मागणीसाठी या यात्रेचं आयोजन करण्यात येत असल्याचं जाहीर करत देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत पार पडणाऱ्या भाजपाच्या किसान आत्मनिर्भर यात्रेच्या समारोप कार्यक्रमात कडकनाथ कोंबड्या उधळण्याचा इशारा दिला होता. याच पार्श्वभूमीवर स्टेशन चौक इथून स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून आज कडकनाथ संघर्ष यात्रा काढण्यात येणार होती. जिल्हाध्यक्ष महेश काळे यांच्या नेतृत्वाखाली स्टेशन चौक या ठिकाणी स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन कडकनाथ कोंबडी घेऊन जोरदार निदर्शनं केली आणि यात्रा काढण्याच्या तयारीत असताना SANGLI पोलिसांनी स्वाभिमानीची कडकनाथ संघर्ष यात्रा रोखली. यावेळी महेश खराडे यांच्यासह पंचवीसहून अधिक कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
कडकनाथ गो घोटाळ्यामध्ये हजारो शेतकऱ्यांचं कोट्यवधी रुपयाचं नुकसान झालं आणि या शेतकऱ्यांना अद्याप एक रुपयेही परतावा मिळालेला नाही. मात्र या घोटाळ्याचे मुख्य सूत्र सूत्रधार अद्याप ही मोकाट आहेत. त्यातल्या काही आरोपींना जरी अटक झाली असली तर त्यांची मालमत्ता अद्याप जप्त झालेली नाही. त्यामुळं त्या सर्वांची मालमत्ता जप्त करावी. या घोटाळ्यातला जो मुख्य सूत्रधार आहे तो अद्याप जो कागदावर आलेला नाही त्याला त्याची चौकशी व्हावी, त्यांच्यावरती कारवाई व्हावी, या प्रमुख मागण्या घेऊन आज आम्ही SANGLI तील स्टेशन चौक टू इस्लामपूर अशी यात्रा मोटर कडकनाथ संघर्ष यात्रा काढतोय. मात्र पोलिसांचा प्रचंड बंदोबस्त आणि पोलीस ताब्यात घेण्याच्या हालचाली सुरू आहेत. काल रात्रीपासूनच मला नजरकैदेत ठेवून माझ्या घराला पोलिसांचा बंदोबस्त होता. आमच्या अनेक कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. एकंदरीतच हे आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र आम्ही पोलिसांच्या या कारवाईचा धिक्कार करतो, त्यांचा निषेध करतो. पण जोपर्यंत कडकनाथ घोटाळ्यातील आरोपींना अटक होऊन आमच्या शेतकऱ्यांना पै ना पै मिळत नाही तोपर्यंत हा संघर्ष यापुढच्याही काळामध्ये सुरूच राहणार आहे. आरोपींना अटक व्हावी, त्यांची मालमत्ता जप्त व्हावी या प्रमुख मागणीसाठी स्टेशन चौक SANGLI ते इस्लामपूर आम्ही कडकनाथ संघर्ष यात्रा काढणार होतो, मात्र या यात्रेला रोखण्याचा रोखण्यात आलेला आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि क-, कडकनाथ संघर्ष समितीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. मात्र यातल्या मुख्य सूत्रधारांना अटक झालीच पाहिजे, त्यांची मालमत्ता जप्त झालीच पाहिजे. या प्रमुख मागणीसाठी आम्हाला कितीही अटकाव केला, कितीही आम-, आमच्या घरावरती पोलीस बंदोबस्त ठेवला, आम्हाला नजरकैदेत ठेवलं, तरी यापुढच्या काळामध्ये हा आमचा संघर्ष सुरूच राहणार आहे. हा संघर्ष तेवत ठेवण्यासाठी मोठ्या प्रमाणात यापुढच्या आंदोलनात शेतकऱ्यांनी उतरावं असं या निमित्तानं मी आवाहन करतो.